Audio Jungle. Audio Jungle.
Prithviraj भाऊ पवार यांच्या अथक परिश्रमामधून राज्यभरामध्ये एक नावाजलेले महासंघ म्हणून या महासंघाने ख्याती प्राप्त केली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेनिमित्त नूतन अध्यक्षांची निवड झालेली आहे. नूतन कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केली जाणार आहे. या वर्षीचे आगळेवेगळे उपक्रम सुद्धा या ठिकाणी जाहीर केले जाणार आहेत. मी सर्वप्रथम या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष माननीय पृथ्वीराज भाऊ पवार यांना विनंती करतो की त्यांनी या वर्षीच्या अध्यक्षांच्या नावाची घोषणा करावी. माननीय पृथ्वीराज भाऊ पवार.
काय काय बोलू? नूतन या वर्षीचे अध्यक्ष ऋषिकेश जयस्वाल यांची निवड करण्यात आलेली आहे. तरी सर्व पत्रकार बांधवांनी सपोर्ट करून त्यांना मार्गदर्शन करा.
यावर्षी अत्यंत तरुण अशा युवा कार्यकर्त्याकडे ही अत्यंत मानाची अशी जबाबदारी गणेश महासंघाच्या वतीने दिली गेली आहे. मी या ठिकाणी आताच श्री ऋषिकेश प्रदीप जयस्वाल यांच्या नावाची घोषणा माननीय पृथ्वीराज भाऊ पवार संस्थापक अध्यक्ष यांनी केलेली आहे. मी यानंतर श्री ऋषिकेश जयस्वाल नूतन अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी या वर्षीच्या कार्यकारिणीची नावं जाहीर करावी आणि या वर्षीचे उपक्रम जे गणेश महासंघाच्या वतीने आपण घेत आहोत ते सुद्धा या ठिकाणी जाहीर करावे.
छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आजच्या या पत्रकार परिषदेला माझ्यासोबत संस्थापक अध्यक्ष आदरणीय पृथ्वीराज भाऊ पवार साहेब, पाटील काका, तुलसीबागवाले काका, आमचे सर्व युवा सहकारी, समोर उपस्थित सर्व पत्रकारांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपण आमच्यामुळे थोडासा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पहिले तर आदरणीय पृथ्वीराज भाऊ यांनी मला आज जे संधी दिली आहे श्री गणेश महासंघ चोवीस पंचवीस च्या एक युवा कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे या अध्यक्षाची जबाबदारी दिली. सर्वप्रथम मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्याकडे पत्रिका आली त्यानुसार कार्याध्यक्ष, स्वागत अध्यक्ष, वरिष्ठ उपाध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रसिद्धी समिती आपली चिटणीस, सरचिटणीस, प्रमुख सल्लागार समिती, महिला समिती, युवा सचिव, प्रसिद्धी प्रमुख असे सर्व नवीन कार्यकारिणी या ठिकाणी मी जाहीर करतो. नाव खूप आहे त्यामुळे मी जास्त नाव घेणार नाही. आपण सर्वांना पॉम्पलेट दिलेले आहे, त्याच्यामध्ये सर्व नाव आहे.
आपण जर दुसऱ्या पेजवरती पाहिला तर या वर्षीचे विविध कार्यक्रम आपण जे घेणार आहे, शाडू मातीचा गणपती असेल, महापुरुषांचे स्मारक यांना स्वच्छता अभियान असेल, खो खो, कबड्डी. आता मी युवा असल्यामुळे युवा कार्यक्रम कसं जास्तीत जास्त घेता येईल त्यासाठी मी प्रयत्न करतोय. आपल्या या संभाजीनगरमध्ये खेळाडूंना कसं प्रोत्साहित करता येईल त्यासाठी करतोय. त्यामुळे खो खो, कबड्डी स्पर्धा आहे, अथर्व शिष्य हनुमान चालीसा पठण आहे, रक्तदान शिबिर, ऑनलाईन महालक्ष्मण महालक्ष्मी सजावट स्पर्धा, ढोल ताशा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे साजरा होतो, त्यामुळे भव्य दिव्य एकदम ढोल ताशा स्पर्धा आपण या ठिकाणी घेतोय. प्रो गोविंदा आपल्याकडे गोविंदा पथक पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याला दहीहंडीमध्ये काही लोकांना संधी भेटली नव्हती. आपण महाराष्ट्र सरकारने जसं एक नवीन उपक्रम चालू केला होता प्रो गोविंदा ठाण्यामध्ये, त्याप्रमाणे आपण या ठिकाणी संभाजीनगरमध्ये सुद्धा प्रो गोविंदाची आयोजन केलं आहे गणेश महासंघाच्या सोबत. त्याच्यानंतर कुस्ती स्पर्धा आपण दरवर्षी घेतो, यावर्षी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात करणार आहोत. आणि शेवटी आणि सर्वात महत्वाचा, आपल्या महिला भगिनींचा मागील काही काळात जे काय सुरू आहे त्याच्यावर आपण आपल्याकडचे जे मुली महिला आहेत त्यांना संरक्षणसाठी आपण काय काय करता येईल, सेल्फ डिफेन्स क्लासेसच्या माध्यमातून, त्याच्यानंतर गुड टच असेल, बॅड टच असेल, त्याच्या माध्यमातून त्यांना ते शिकवण, त्याच्यातून ते कसं काम, म्हणजे कोणी जर त्रास देत असेल तर त्यांच्यासोबत ते कसं त्यांनी वागावं, त्यांचे सेल्फ डिफेन्स कसं करावं, त्यासाठी सेल्फ डिफेन्स क्लासेस सुद्धा आपण प्रत्येक मंडळ वाईज आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. आपण सर्वजण, माझी आयुष्यातली पहिली पत्रकार परिषद आहे. पत्रकारांना बाईट बरेचसे दिले, परंतु ही माझी पत्रकार परिषद म्हणून पहिली आहे. आपण सर्वजण आलात, सर्वजण मला साथ देतील. आपण सर्व माझे मोठे बंधू आहेत, असंच माझ्यासोबत प्रेम आणि साथ आशीर्वाद राहू दे या ठिकाणी सांगतो, विनंती करतो. धन्यवाद. याच्यानंतर आपले काही प्रश्न असतील तर आपण नक्कीच विचारा.